पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा खांदेश्वर पोलिसांनी गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेऊन सात लाख पाच हजार रुपये किमतीचे चाळीस मोबाईल फोन नागरिकांना परत केले हरवलेले मोबाईल फोन बाबतची तक्रार नोंदवण्यासाठी नागरिकांना सीई आय आर पोर्टल सुरू करण्यात आले आहे त्या अनुषंगाने खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे गहाळ झालेल्या मोबाईल पैकी चाळीस मोबाईलचा चा सीई आय आर पोर्टल द्वारे खांदेश्वर हस्तगत करून ना तीन एप्रिल रोजी हस्तांतरण केले या प्रकरणात आता केंद्र सरकारने जे पोर्टल तयार केलेलं आहे त्या पोर्टलच्या अनुषंगाने जे नागरिकांचे मोबाईल हरवले जातात चोरी होतात त्याचे रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला होते ते लगेच आम्ही लगे। लगे त्या नागरिकांमार्फत सदर पोर्टलवर सीई आय आर या पोर्टलवर माहिती भिडप करून घेतो त्या अनुषंगाने आमचे अधिकारी आणि अंमलदार रात्र पोर्टलचं निरीक्षण करत असतात एखाद्याने ते दुसरं कार्ड टाकलं की लगेच आपल्याला रिपेअर होतं मग त्याचा ऍड्रेस पूर्ण सर्व सीडीआर वगैरे काढून तांत्रिक तपास करून आमची टीम त्या ठिकाणी जाऊन सदर इस्माचा मोबाईल हस्तगत करतात आणि ते मोबाईल हस्तगत झाले की ते व्हेरीफाय करतात आय एम ए नंबर आणि मग त्या विराठी जे असतात नागरिक त्यांना बोलून ते आज रोजी आपण असे चाळीस मोबाईल या मागच्या पंधरा ते वीस दिवसात आमच्या टीमने हस्तगत केलेले मान्य पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर माननीय पोलीस आयुक्त संजय एम सर आमचे डी सी पी प्रशांत मोहिते साहेब हे वारंवार सांगत असतात मिटिंगांमध्ये की जन लोकाभिमुख कामे करा आणि त्या पद्धतीने जनतेला सेवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न मान्य आमच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम आहे हे सुद्धा आम्हाला स... मार्गदर्शन करत असतात त्या अनुषंगाने आम्ही हे केलेले आहे पनवेल शहरला सुद्धा आताच मागच्या आठवड्यात असं जवळजवळ अठरा लाखाचे मोबाईल आम्ही हस्तगत करून नागरिकांच्या सपोर्ट केले आहे आज सुद्धा सात ते आठ लाख रुपये किमतीचे चाळीस मोबाईल हस्तगत केलेले आहेत जे नागरिक आले त्यांना सर्वांना दिलेले आहेत बाकी ज्यांचे मोबाईल आम्ही आज संध्याकाळपर्यंत त्यां ज्यांचे आहेत त्यांना वाटप करणार आहोत हेच आमचं आव्हान राहील की अशा प्रकारे आपली मोबाईल चोरी झाली किंवा काळ झाला तर त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला करा त्याच्या अनुषंगाने आपण सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रेजिस्टर सीई आय आर या, या पोर्टलवर त्याची माहिती भरून त्यांचे मोबाईल पूर्ण मिळवून देण्याचे पुरेपूर प्रयत्न करू वरिष्ठांच्या आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जनतेची सेवा पुरेपूर आम्ही करू Obrigado.